हॅलो, काय
आज आपण चांदवड येथील अ, श्री कालिका माता मंदिर, पुरातन कालिका माता मंदिर येथे पोहोचलेलो आहे. आपल्यासोबत आहे विलास शास्त्री गुरुजी, ते आपल्याला या मंदिराबद्दल थोडक्यात माहिती देतील. गुरुजी.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पदस्पर्शाने सहवासाने पावन झालेल्या या पुण्यनगरीमध्ये चांदवड शहरामध्ये आज या ठिकाणी आपण उपस्थित आहे. आदरणीय सचिन भाऊ मंडलिक आणि आपण सर्व ह्या अतिशय ऐतिहासिक असलेल्या ह्या चांदवड शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं वास्तव्य असलेलं रंगमहाल या ठिकाणी आहे. चंद्रेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आहे, जे वरती डोंगरावरती आहे आणि कुलस्वामिनी रेणुका मातेचं सुद्धा अ, मंदिर या ठिकाणी आहे. आणि आम्ही आज या ठिकाणी उपस्थित आहे की अ, कुलस्वामिनी कालिका माता मंदिर, त्याचबरोबर भगवान वृषभनाथजी भगवान यांचं जैन मंदिर सुद्धा या ठिकाणी आहे. दोन्ही मंदिरं कुल कालिका माता आणि अ, जैन मंदिर हे दोन्ही एका मंदिरात आहे. आणि या ठिकाणी कालिका माता अनेक परिवारांची कुलदेवी आहे. या कुलदेवीच्या दर्शनासाठी आता आपण जसं बघतोय नवरदेव नवरी नव नवीन लग्न झालं आणि दर्शनासाठी इथं आले, असे अनेक ठिकाणावरून त्या कुलस्वामिनीच्या दर्शनाला या ठिकाणी येतात. कालिका माता अनेक परिवारांची कुलस्वामिनी. विशेष म्हणजे सचिन भाऊंच्या स्वप्नामध्ये कालिका मातेने येऊन दर्शन दिलं आणि त्यांनी प्रत्यक्ष मंदिर कधी बघितलं नव्हतं. काल आमची अचानक भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की चांदवडची कालिका माता आमच्या स्वप्नात त्या ठिकाणी आली, आम्हाला दर्शनाला जायचंय. आम्ही त्यांना त्या ठिकाणी सांगितलं उशीर करायचं काही कारण नाही, कल करे सो आज करे, आपण लगेच आपण उद्याच त्या ठिकाणी दर्शनाला जाऊ. आम्ही सकाळी लवकर नाशिकवरून निघालो आणि आज या ठिकाणी अं, कुलस्वामिनी कालिका मातेच्या दर्शनासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. आता सर्व आम्ही श्रद्धेने काल कालिका मातेचं दर्शन घेऊ आणि पुढील आणखीन आपल्याला काय असेल ती माहिती देऊ. धन्यवाद.
चलो पीछे तुम. हाँ चलो, अभी तुम एक जगह रुक जाओ, हमको आगे आ जाने दो. हम्म, पॉश करो पॉश.
रोज जातो ना आलाय. किती मोठं झालं पा चांदवड शहर.
आता ही कालिका देवी हिच्यासाठी नवरात्रीमध्ये आणि असं इथले पुजारी गोसावी यांची चावी
अथक प्रयत्नानंतरून मित्रांनो आम्ही पोहोचलोय श्री महाकाली मंदिरामध्ये.
बोलतोय. जय बाबाजी. बोला बोला
अतिशय प्राचीन असं या डोंगरामध्ये वसलेली महाकालीचं मंदिर आहे.
बोला बोला बोला. नाही, मी चांदवडला आहे. हा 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 मी आहे ना, तीस एप्रिल वीस मार्च ही तारीख आहे फायनल शेवटची.
अतिशय डोंगरदऱ्या पार करत आपण कालिका माता मंदिरात पोहोचलेलो आहे. या ठिकाणी चांदवडचे स्थानिक रहिवासी श्री कासलीवाल साहेब आपल्या संघ आहे. ते नेहमी महिन्यातून आठ वेळेला या मंदिरात येतात, अभिषेक करतात आणि ते आपल्याला थोडक्यात या मंदिराविषयी माहिती सांगतील.
या ठिकाणी Sachin भाऊ मंडलिक, आमच्याच तालुक्यातले कोकणखेडे येथील रहिवासी विलास कुलकर्णी, जे शांतिगिरी महाराजांचे प्रतिष्ठित असं व्यक्तिमत्व असलेले मोठे मोठे संतांच्या बरोबर त्यांनी आपले जगन्नाथपुरीपासून तर कुबेर, वाराणसी अशा अनेक ठिकाणी मोठे यज्ञ, विश्वशांती महायज्ञ अशा सर्व पूजा केलेल्या आहे. तर सचिन भाऊ मंडलिक यांची कुळदैवत आहे. मी चांदवडचा रहिवासी असून मी वय वर्ष दहा पासून इथे याच्या फरशा वगैरे बसवलेल्या आहे. मातेचं जे मंदिर आहे हे चौदाशे वर्ष पुरातन भगवान प्रभू रामचंद्राच्या काळातलं हे मंदिर आहे. प्रभू रामचंद्र ज्यावेळेस चौदा वर्ष वनवासात होते आणि त्यावेळेस ते चांदवडवरनं गेले. इथे साडेतीन रोडगा म्हणून आहे समोरच्या डोंगरावर, का त्यांनी इथे रोडगे बनवले होते. इथे रामकुवा आहे, असं ऐतिहासिक गाव आहे आणि त्या काळामध्ये ह्या मूर्तीची स्थापना झालेली आहे. परंतु कालांतराने याच्याकडे दुर्लक्षित झाल्याने मी आज स्वतः या मातेच्या बद्दल सर्व भाविकांना असं सांगू शकतो की ही अतिशय कारी मूर्ती, नवसाला पारणा पावणारी मूर्ती. ह्या कालिका देवीचं मेन स्थान धार येथे आहे आणि याचं हे सेकंड स्थान आहे. जसं साडेतीन शक्तिपीठ असतं तसं कालीदेवीचं कलकत्त्यानंतर धार आणि त्याच्यानंतर चांदवडची कालिका देवी ही एवढी जागृत स्थान आहे. या ठिकाणी सर्व म्हणजे मग शिंद पळसा असेल, पवार, सर्व समाजातले, हिंदू समाजातले, मग ते साळी असो, कोळी असो, माळी असो, मराठा असो, अठरा पगड जातीतल्या लोकांची ही कुलदैवत आहे आणि नवसाला पावणारी अशी.
आपण दिलेली माहिती खूप उपयुक्त आहे भाविकांसाठी. परंतु मला एक असं विचारायचं आहे, आपण प्रत्येक ठिकाणी कालिका माता बोललो की ना कालीचं ते महाकाय रूप दिसतं, तिचा रंग असा काळवंडलेला दिसतो. या ठिकाणी आपण मूर्ती बघतोय ही एकदम नॉर्मल सौम्य रूप आहे, हे का बरं असं?
नाही, कालिका देवी आता याच्यामध्ये तुमचं जे स्थान सांगण्याचा मुद्दा जो आहे, कालिका देवीचं जे रूप असतं ते सर्व भाविक त्या पद्धतीने पाहतात. तर ते कालीचं रूप नसताना ही सौम्य अवस्थेत ती तिची मनो चंद्रप्रभू भगवानच्या पुढे जैन तीर्थंकर, दिगंबर जैन संप्रदायाचे चोवीस तीर्थंकरापैकी आठवे तीर्थंकर चंद्रप्रभूची ती यक्षिणी आणि ती चंद्रप्रभू भगवानच्या सेवेसाठी म्हणून इथे तप करते, ध्याना मुद्रेमध्ये असलेली तिची ही मूर्ती आहे, म्हणून तिचं या ठिकाणी त्याचं सौम्य रूप दिसतंय.
या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या ऐतिहासिक ह्या नगरीमध्ये असलेल्या या कालिका माता मंदिरात कालिका मातेच्या चरणापाशी चंद्रप्रभू भगवान यांच्या सानिध्यामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी आणि त्यांचे उत्तराधिकारी जगद्गुरु महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज म्हणतात की सूर्याला कुठल्याही प्रकारची जाहिरातीची गरज नाही, त्याचा प्रकाशच त्याची जाहिरात करतो. त्याप्रमाणे या ठिकाणी कोणत्याही देवस्थानाला कुठल्याही प्रकारची जाहिरात आणि प्रसिद्धीची गरज नाही, परंतु ह्या चॅनलच्या माध्यमातून आदरणीय सचिन भाऊ मंडलिक यांच्या माध्यमातून ह्या मंदिराची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून लोकांना ह्या देवीचं, ह्या देवतांचं, ह्या पुरातन गुहेचं, ह्या पुरातन पुरातन देवस्थानाचं, हजारो वर्षापासून असलेल्या ह्या देवस्थानाची माहिती घरबसल्या मिळावी ह्या हेतूने केलेला हा व्हिडिओ सगळ्यांनी सबस्क्राईब करा, ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉरवर्ड करा अशी विनंती करतो. धन्यवाद. जय बाबाजी, जय माता दी.